काय दोस्तानो केली बघा सुरुवात, एक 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 करावं म्हणलं. परत गणपती बाप्पा नाही जायचं इथं, परत ह्यांनी गेलं म्हणजे लवकर यायचं नाही तर म्हणून म्हणलं सकाळ सकाळी घ्यावं ही गाणा उरकून शिना काढून शिना. तर लाडूची तयारी आज चालू केली आहे.
तुमच्या कविता ताईला मला घेतली शिट कुठलं येत नाही हो, हे मी पहिलेच तुम्हाला सांगितलंय. मी तर म्हणलं होतं कविता ताई इकली कशी करते, तिची आपदा कशी होती बघायचं, पण बहादरीत माझ्या जीवावरच बसली आहे.
आता दोघा दोघीकडं करून घ्यायचं म्हणलं, एकटीचं काम आहे का ही, दोघांचं काम आहे.
पाटीतली बुंदी सांगा मला कशी पडली ती, कशी आहे?
हाय हाय का चांगली?
अहो आपण एकदम मोतीचूरचं लड्डू असते का तसं बनवणार आहे. भलं कळी मी म्हणतो आपली कशी का सुटना, बारकी सुटू नाही तर जरा मोठी सुटू, पण लाडू एक नंबर बनवणार. आणि तुमच्या कविता ताईला काय काय येतं विचारा बरं.
काय येत नाही मला, नुसतं असं सोडलेलं काढा येत आहे बघा, बाकी काय येत नाही. <laughs> तर पीठ किती घेतलंय किती नाही दादो इथं येऊन शिना दाखव पुढं. तर बहिणीनं पीठ घेतलंय आपलं दीड किलो आहे बरं का, पीठ लय नाही, थोडं थोडं म्हणलं करावं.
लय करायला नाही हो, एवढं करायलाच पिठा पडतोय दोघांचा.
सगळं बघायचं करायचं, त्यात लेकरासनी हाय आज शाळेला सुट्टी म्हणून शिना एक बरं आहे. गुरांचं ही बकू लागते ती शरडा करडांचं, त्यात टिपकाय लागलंय, पाऊस यायला लागलाय या. घरात करायचं हे होत नाही, घरात घरात चुलीशिवाय ही चांगलं लागत पण नाही. त्यामुळं म्हणलं चला आता लाडू चुलीवरच बनवायचं, काय किती काय अपदा होईना ह्यांना म्हणलं करूया चला.
आणि गावाकडले आपले जुगाड आहे बरं का, देशी जुगाड
त्या अशी कळी पडते ती गावाकडे बघा, आपल्या मोठा उकडायचं वड्या उकडायची जी चाळण असते का नाही त्यांना कळी पाडायची, एकदम मस्त पडती कळी. तुम्ही काय गणपतीचा आज आणायचा राड्यात आज चला, मोदक करायच्या राड्यात आज चला. आम्ही पण करणार आहे मोदक, पण आधी म्हणलं लाडू बनवून घ्यावं आणि परत घरात होतंय की गॅसवर मोदक करायचं, जर जमलं तर चुलीवरच उकडायचं म्हणलं, जर नाही पाऊस हे आला तर.
होतंय हो, करायला गेल्यावर सगळं होतंय. हे आता हिला वाटत होतं पहिल्यांदा की एवढं पीठ आहे म्हणजे दिवस जाईल. जाळ जर ढाणा ढाणा लागला तर हे आपलं अर्ध्या तासाचं काम आहे. सोडला घाणा भाजला पटकन, सोडला घाणा भाजला पटकन का नाही, मग काय नुसतं पाटील चढून पाकच करायचं.
तसं कसं पाक करायचं हाय, लाडू बांधायचं परत. त्या लाडूचा लय गाणं आहे, कानोल्याचा एक गाणं आहे, परत दुसऱ्याचं नाही कोणाचा गाणं, पण ह्या दोन पदार्थाचा लय मोठा गाणं असतो. बनवलं तर आपली लेकरं चार आठ दिवस खाते ती, अजून चांगलं.
जरा कष्टच लागतंय आपल्याला, नॅट लागतंय, पण लेकरांना आठ दिवस सरत नाही, किती बी खाऊ दे.
ही वारं सुटलं की काय होतंय, जाळ गोटमाळतंय. इथं जीव माझा गायला येतोय परत.
आणि ह्याचं काम कसं आहे बरं का, आमच्यात सगळ्याला दादू असो ओंकार असो गोड जास्त चालत नाही हो. तिखट जेवढं असेल का नाही तेवढं चालतंय. पण आता जेवढं आपण बनवायचं ते सगळं गुळमाटच आहे. यात तिखट म्हणून कुठले नाही, फक्त चकली आहे. आणि चकली तुम्ही किती बी बनवा दोन दिवस राहत नाही.
चक चकली म्हणून तर शेवट दिवशी बनवायची आहे. चकली अगोदर बनवायची नाही, चकली शेवट बनवायची. चकली आणि चिवडा ही शेवट बनवायचं,
या वस्तू किती जरी आधी बनवल्या तर देवापर्यंत राहत नाही.
त्यामुळं शेवट बनवायचं.
कारण कसं आहे, चकली ही एक नंबर टेस्ट त्याचीच लागते.
आणि लेकरांना आवड त्याचीच असते,
आणि लेकरांना आवडते, चार चार आणि पाच पाच खाल्ल्या तरी बी त्यांचं पोट भरत नाही. चिवड्या तर तुम्हाला माहितच आहे, चिवडा घ्यायचा, एक कांदा टाकायचा, एक टमाटा टाकायचं आणि आपला हाई सूर निसता त्याला पळीभर उकळून टाकला, कोथिंबीर टाकली आणि कालवली, झाला ऑटोमॅटिक भेळ.
झालं त्यांची ते.
आवडीनं आणते ती.
त्यामुळं ते दोन्ही शेवट करायचं आहे. हे अगोदर घ्यायचं म्हणलं करून शिना. तर बघा दोन गाण्यात किती कळी पडली आहे का. आता मी जाळ लावलाय धमक्या बाग, तुमची कळी पण पडू द्या कना कना.
बघा घ्या
जाळ असला का नाही कळी फुगून शिना लगेच वर येते, आणि जाळ नसला की कळी जेवढी पडल तेवढी खाली कडायला चिटकून बसतीय. त्यामुळं चापट्टी जेवढा जाळ जे ह्याला मेन म्हणजे जेवढा जाळ असेल तेवढा
त्या पट्टी हो, मग गोल कळी होत नाही मग. नाही बा, ती कळी बुडक्याला जाऊन सोडल तसं चिटकली, त्यामुळे झाली चट्टी. आता कसं लाडू गोल बांधायचं
करते माझी मी व्यवस्थित बघा नका याड लावू.
हा याड तू लावती का मी लावतोय?
अव
एक तर करू लागा ती लागा, आणि परत म्हणायचं अजून ही नवरे नसले केलं बघा.
हे बायानो नाही याड लावू नका उगं एक तर मला थांबा मी दमान.
हा आणि चूल तर दगडाची बनवली आहे, एकीकडून नाही इकंड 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 कोणीकडे बी जाळ लावा येतोय, तरी पण हिचा जाळ कमीच पडतोय.
अहो वारं सुटतंय व, माझा जाळ कमी पडत नाही व, लाकडाचा जाळ कमी पडतो या.
मग लाव यावं ढीगभर लाकड आणली ती.
लावलाय की
जाळ कसा पाहिजे
इथं जीव चालला माझा जाळानं.
तुला चुली पाडायची. त्यांचे पाच वाजा येत्या म्हणून मी सांगतो हिला जाळ लाव, तरी म्हणते मी काय करू, वाऱ्यानं जाळ लागत नाही. मला तर कुठं वारच दिसत नाही बा. अरे अंगाला देखील वारं थट नाही.
ह्यांच्या अंगाला थट नाही आणि वारं चाललं जाळानं इजवून वारं भरा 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 वारं सुटलं या.
वारं चाललं जाळाला इजवूनशी ना, का वाऱ्यानं जाळ लागतो चुलीला.
मग काय काय इथं करते पण काय म्हणते की तसं झालंय माझं पण चुकलं. घरातच गॅस जाळाय पाहिजे होता म्हणजे कळलं असतं. लाडूला काय गॅस
जाळला तर जाळला, कविता ताईलाच भरून आणायचं होता, मला कुठं आणायचं होता?
इथं काय मोठी जागीरदारी नाही का.
आ झालं बघा आता खचून किती दिवस राहिले तर महालक्ष्मी यायला. आजचा दिवस द्या सोडून. आज बुधवार गेला, गुरुवार, शुक्रवार, शनिवार तीन दिवस राहिले तर तुमच्या कविता ताई कसल्या साड्या घेते मी पण पट्ट्या बघणारच आहे.
त्या
याला वाटतंय सारखं मी नवऱ्याला ही सांगेन ती सांगेन, नवरा त्यातच आपला रमल, मला विचारणार नाही साड्या घेते का नाही, सुट्टी देणार नाही बाजरीने.
बर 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 किती म्हणलं की मी तर कशाला माग पडते या.
आणि हिनं जाळ न लावल्यामुळे या काही गाणं असला झाला. कळी फुगायच्या ऐवजी चपाटली, एका गाण्याचं मात्र झालं.
काय तर उपयोग करीन माझी, मी एका साईडला टाकते तुम्ही.
त्याचा उपयोग एकच कर, मीठ तेल तिखट लाव त्याला आणि चिवडा बनवायचा त्यात टाक कडक तळून, मग खमंग चिवडा बी लागतो.
हा होय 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 बस.
तेल तेल नीट नीट हे करा.
काय याड लावायला लागली ती बाई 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 बाई.
अगं दोन गाण्यात तू एक इंच कढई रिकामी केली गत केली.
त्याला टाकू दे आता, गाणं टाकून जरा त्या त्याला झालंय शांत, त्याला जरा उकळी येऊ द्या आणि मग हे करा.
त्याला नंतर ही उकळी आलेलीच मला दिसतीये.
तिथे एका साईडला ठेवते.
शांत कसं होतं
अहो जाळच लागणार त्यामुळे ह्याचं झालंय असं.
मला तर दिसतो इथनं जाळ.
अहो तुम्हाला जाळ दिसून काय करतात, तेलाला पोळलं पाहिजे आहे ना, तेलाला पोळलं तरच कळीला पोळणार आहे, कळी निघणार आहे बाहेर.
हा, तेल गरम नाही झालं पाहिजे, तेलाला पोळलं पाहिजे. मग पिटकं लाकूड आपण तेलात घालू, मग तेलाला पोळतंय.
आडवं लावा इथं माझं चाललाय.
कसं होतंय बुंदीचं लाडू करायचं इथं, चुलीवर करायचं इथं.
होतंय होतंय जमाना का होईना पण होतंय.
होतंय होतंय.
उघड याड लावू नका, लागलाय आता. एकदा रुटीन बसली म्हणजे होतंय, रुटीन बसच तर असं अपदा असते हो.
त्याकरता मी याला म्हणलं होतं भट्टी पाडूया बारकीची, इकडे ते बसती सरळ ते एका भट्टीतनं लाकडं ढकलली, कढई अशी लिपून पॅक करून ते ठेवली की त्याला वार लागत नाही काय नाही. जेवढा आर पडल की त्याची ऊब जी काय लागल सगळी या कढईला लागते, जाळ जी काय लागल ती या कढईलाच लागते.
होय पण एवढ्या अपदा म्हणजे जास्त असलं म्हणजे मग ते काय वाटत नाही. थोड्याला अपदायचं म्हणल्यावर हायच की व. म्हणून म्हणलं तुम्ही आबत चाल, उगा अपदाय लावाय नका म्हणून शिना मया केली ती माझ्या चांगल्यात आली.
अगं माया केली पण आता ही कळी सोडोसोर लेकरं म्हणते मस्तपैकी भाज्याचा बी एक गाणा काढा.
वय वय त्यांना बसा म्हणावं घरात आता.
हा घरात बसा ना तुझी कळी निम्यात राहिली तर चालेल, पण भज्याचा गाणा पहिल्यांदा काढणार आहे आणि ते बी मिरची भजीचा काढणार आहे.
मिरची भजी खाते तर मिरची भजी तर आधी पावसा पाण्याची कळी काय पाडून शिना.
सोडायला मीच आहे, भजी सोडणार बी मीच आहे. तुला फक्त त्यातनं तळून काढायचं काम करायचं आणि ताट आमच्याकडे ठेवायचं काम करायचं.
अव पाच दिस ना पावसा.